नमस्कार, मी सविता. कुकिंग टाइम मराठीमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण महिनाभर टिकणारे उपवासाचे पौष्टिक लाडू बनवणार आहोत. अगदी तीन ते चार चमचे तुपात हे लाडू बनवून तयार होतात. दोन चमचे गुळाचा वापर केलेला आहे. विशेष म्हणजे हे लाडू बनवताना साखरेचा अजिबात वापर केलेला नाही, त्यामुळे ज्यांना डायबिटीज आहे ते लोकसुद्धा आरामात हे लाडू खाऊ शकतात. चवीला अप्रतिम लागतात. आजची रेसिपी खूप सोपी आहे. आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा व रेसिपीला एक लाईक नक्की करा. लाडू बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर इथं मी एक वाटी इतके शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाण्याचं वजनी प्रमाण दोनशे ग्राम इतकं आहे. आता तुम्हाला जास्त प्रमाणात जर का लाडू बनवायचे असतील तर हेच प्रमाण तुम्हाला दुप्पट करायचं आहे. तर आता हे शेंगदाणे बारीक गॅसवरती छान खरपूस असे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे जितके खरपूस भाजाल लाडू तितकेच चवीला अप्रतिम लागतात. तर आता इथे पहा, बारीक गॅसवरती शेंगदाणे भाजण्यासाठी जवळपास मला दहा ते बारा मिनिटं लागली. शेंगदाणे भाजून झाले, त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी बारीक किसलेलं खोबरं घ्यायचं आहे. तर आता हे खोबरंसुद्धा आपल्याला एक मिनिटभरासाठी बारीक गॅसवरती खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. अगदी करपवायचं नाही, नाहीतर याची चव करपट लागू शकते. खोबरं काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये आपल्याला पोहे खायचा छोटा चमचा तीन ते चार चमचे इतकं मी कढईमध्ये तूप घातलेलं आहे. आता ज्या वाटीने आपण शेंगदाणे खोबरं घेतलं त्याच वाटीने आपल्याला एक वाटी इतके खजूर घ्यायचे आहेत. आता इथं आपण खजुराचा वापर केलेला आहे, त्यामुळे लाडूमध्ये तुपाचं प्रमाण अतिशय कमी ठेवलेलं आहे. पण खजूर गुणधर्माने खूप उष्ण असतं, यासाठी हे खजूर भाजत असताना तुपाचाच वापर करायचा आहे, जेणेकरून खाल्ल्यानंतर ते आपल्या शरीराला उष्ण पडणार नाही. तर आता हे खजूर आपल्याला बारीक गॅसवरती छान असे मऊसूत होईपर्यंत परतवून घ्यायचे आहेत. तुपावरती खजूर परतल्यामुळे एकतर ते करपत नाही व व्यवस्थित असे मऊसूत होतात. खजूर परतत असताना गॅसची फ्लेम आपल्याला अजिबात मोठी ठेवायची नाही, बारीकच ठेवायची आहे. तर आता इथे पहा, व्यवस्थित असं हे खजूर मऊसूत झालेलं आहे, काढून घेऊया. आता खजूर काढून घेतल्यानंतर आपण जे शेंगदाणे सुरुवातीला भाजून घेतले होते ते व्यवस्थित असे थंड झालेले आहेत. आता हे मिक्सरला आपल्याला बारीक असे फिरवून घ्यायचे आहेत. बारीक म्हणजे चालू बंद करत आपल्याला हे शेंगदाणे सुरुवातीला फिरवून घ्यायचे आहेत. आता इथे एक गोष्ट, शेंगदाण्याचं साल मी अजिबात काढलेलं नाही. शेंगदाण्याच्या सालामध्ये खूप जास्त जीवनसत्व असतात, यासाठी आपल्याला साल अजिबात काढायचं नाही. अगदी चालू बंद करत हे शेंगदाणे मी फिरवून घेतले. आता यानंतर यामध्ये सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे दोनच चमचे आपल्याला गूळ घालायचा आहे, कारण आपण यामध्ये खजूर वापरलेला आहे, तर गुळाचं प्रमाण थोडंसं मी कमीच ठेवलेलं आहे. तुम्ही गूळ नाही घातला तरीही चालेल. गूळ घातल्यानंतर सुद्धा आपल्याला हे अगदी चालू बंद करत अशा पद्धतीनं फिरवून घ्यायचं आहे. अगदी बारीक न फिरवता अगदी चालू बंद करत फिरवून घ्यायचं आहे. आता इकडे पहा, आपलं खजूरसुद्धा छान असं थंड झालेलं आहे.
खजूर भाजून घेतल्यानंतर पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आता जे आपण शेंगदाणा मिक्सरला बारीक फिरवलेला आहे तो या खजुरामध्ये घालायचा आहे. हाताने आपल्याला व्यवस्थित असं हे मिक्स करायचं आहे. आता हे हाताने व्यवस्थित मिक्स केल्यानंतर परत आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. अगदी चालू बंद करत आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या लाडूला छान असं बाइंडिंग येईल. तर फिरवत असताना एक सलग न फिरवता चालू बंद चालू बंद करत लाडूला व्यवस्थित बाइंडिंग येईल अशा पद्धतीने आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे व याचे आपल्याला लाडू बांधून घ्यायचे आहेत. आता लाडू तयार करत असताना जर का तुम्हाला वाटलं की बाबा याला बाइंडिंग येत नाही तर हे परत तुम्ही मिक्सरला बारीक असं फिरवून घेऊ शकता. आता सगळ्यात शेवटी यामध्ये आपण सुरुवातीला जे खोबरं भाजून ठेवलेलं होतं ते घालायचं आहे. खोबरं मी मुद्दाम मिक्सरला फिरवलं नाही, लाडूमध्ये ते खूप छान दिसतं व खाताना खूप छान खरपूस लागतं, यासाठी सर्वात शेवटी आपल्याला खोबरं घालायचं आहे. खोबरं घातल्यानंतर हलक्या हाताने मिक्स करून लगेचच याचे आपल्याला लाडू वळवून घ्यायचे आहेत. लाडू बनवताना इथं मी वेलची पूड वापरलेली नाही. तुम्हाला वेलची पूड घालायची असेल तर अर्धा चमचा वेलची पूड घातली तरीही चालेल किंवा जायफळ आवडत असेल तर जायफळ घातलं तरीही चालेल. तर आता इथे पहा, अशाच पद्धतीने मी हे सगळे लाडू वळवून घेणार आहे. लाडू वळवत असताना जर का तुम्हाला वाटलं याला बाइंडिंग नाही तर हे मिक्सरला तुम्ही थोडंसं बारीक असं फिरवून घेऊ शकता, पण मी खूप जास्त न फिरवता अगदी चालू बंद करत हे मिश्रण दरवेळी फिरवून घेतलेलं आहे. तर आता हे तयार केलेले लाडू महिनाभर आरामशीर टिकतात, चवीला अप्रतिम लागतात. येणाऱ्या महाशिवरात्रीला नक्की बनवून पहा व तुम्हाला हे लाडू नक्कीच आवडतील, चवीला अप्रतिम लागतात. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक नक्की करा व चॅनलवरती जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व दाखवलेली सोपी पौष्टिक रेसिपी नक्की बनवून पहा. धन्यवाद.